हॅलो गाईस, तर तुमचं स्वागत आहे Paresh Bhoir Vlogs या आगरी कोली चॅनलवरती. तर आजचा ब्लॉग जरा काही अलग करणार आहे. मी तुम्हाला explore करण्यासाठी चालले आहो सुके मावऱ्याचा मार्केट. तर तो सुके मावऱ्याचा मार्केट आहे जो मुंबईला आहे, शिवडीला. दरवेळी पावसाला जवळ येत आहे तर मम्मी आणि नानीचं जातात शिवडीला मावरा आणायला सुका, जेणेकरून पावसाळ्यानंतर आपल्याला बाव भेटत नाही ओला, म्हणून तो सुका बावच खावायला लागतं. तर आज बघूया आपला ते आपला एक खास माणूस आहे आपल्या ओली सुका कोलिम वगैरे नेणारा अक्रम, त्याचा तुम्हाला दुकान आणि आजूबाजूला काय रेट चालले सगळं तुम्हाला explore करायचा प्रयत्न चालले. चला आपण जाऊ शिवडीला.
सो गाईज, आपला शिवडी स्टेशनला आलो आहे आपण. तर बघूया आपल्याला किती लांब अंतर आहे. गाई स्टेशनपासून मार्केट आहे ना 2 ते 3 मिनटं वॉकिंग डिस्टन्सवर आहे. वासावर समजतो का स्टेशन जास्त लांब नाही आहे. तुम्हाला आता दाखवतोय बघा, पूर्ण मार्केटच्या मार्केट भरले आहे.
आओ, माल भारी है, माल भारी है, आओ आओ, ध्यान किधर है, माल इधर है, आओ आओ.
बघला तुम्ही, मम्मीने आवरा सगळा घेतले आपल्याला खावाला. पावसाल्यान पावसाल्यान बरा पडतंय, जेणेकरून ओला भाव तर आपल्याला भेटच नाही, म्हणून सुका भाव जेवायला लागतं. यो सगळा भाव आहे, यो 2500चा भाव आहे ना. व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्कीच सांगा कमेंटमध्ये. जास्त काही दाखवायला भेटत नाही, कारण घरची गर्दी जाम होती, म्हणून जरा दाखवायला भेटलं नाही. धक्कामुक्की जाम आहे या. चला आता आपण आता घरा जावायला निघू. चला, फायनली आलो आपण आपल्या आता वाशी स्टेशनला. चला, आता व्हिडिओला आताच एंड करू. व्हिडिओ जर तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आपले सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण आपल्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये.